नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. साडी घातल्यानंतर साडीबरोबर व्यवस्थित मेकअप केला तर खूप सुंदर दिसतो. तसेच साडीवर बांगड्यासुद्धा घातल्या तर खूपच सुंदर दिसतात. सध्या 2024मध्ये गोल्ड स्लीक बांगड्या घालणे महिलांनी खूपच पसंत केले आहे. या बांगड्या दिसायला एकदम सुंदर आणि आकर्षक आहेत. तुम्ही ऑफिससाठी किंवा दररोजच्या वापरासाठी अशा बांगड्या घातल्या तर खूप सुंदर दिसतात. या बांगड्यांमध्ये ॲडजस्ट करणाऱ्या बांगड्यासुद्धा आहेत. ज्या महिला वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी या बांगड्या खूपच सुंदर आहेत. हातात घातल्यानंतर एकदम आकर्षक दिसतात आणि दुरूनसुद्धा या बांगड्या चमकणाऱ्या आहेत. या बांगड्यावर खूपच सुंदर असे मोती व मीनाकाम केल्यामुळे या बांगड्या दिसायला खूपच सुंदर आहेत. या बांगड्यांवर पुरातन नक्षी व डिझाईनसुद्धा पाहायला मिळते. सध्या या बांगड्या पुरातन नक्षीमुळे ट्रेंडच्या बाहेरसुद्धा न जाता ट्रेंडमध्येच आहेत. या बांगड्यांमध्ये आपल्याला नवनवीन डिझाईनसुद्धा पाहायला मिळतात. या बांगड्या तुम्ही ऑफिससाठी, कॅज्युअल वेअरसाठी किंवा दररोजच्या वापरासाठी सुद्धा निवडू शकता. या बांगड्यांवर खूप सुंदर असे व्हाईट स्टोन लावल्यामुळे तुम्ही ऑफिससाठी किंवा लग्न कार्यक्रमासाठी या बांगड्या निवडू शकता. मैत्रिणींनो, या बांगड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.